तर मित्रांनो, खरंच virat kohli I P एलमध्ये आर सी बीचा कॅप्टन होणार का? हो मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये virat kohli R C बीचा कॅप्टन होणार का? तर मित्रांनो, आपण पाहणारच आहोत. तर चला व्हिडिओला करू सुरुवात. तर इथे दादा लावा मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण I P एलच्या चार जबरदस्त असे अपडेट घेऊन आलो आहे. हो मित्रांनो, जबरदस्त असे चार क्रिकेटचे व I P एलचे अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. तर चला आता आपण आपला पहिला अपडेट पाहू. जर मित्रांनो आपण जर आता आपला पहिला अपडेट पाहिलं तर मित्रांनो आपला पहिला अपडेट हा आहे की मित्रांनो I P L दोन हजार चोवीस, हो मित्रांनो, I P L बावीस मार्चला सुरू होऊ शकते. हो मित्र मित्रांनो I P L बावीस तारखेला सुरू होऊ शकते, म्हणजेच बावीस मार्चला I P L सुरू होऊ शकते. मित्रांनो, असे काही अपडेट समोर आले आहेत. तर मित्रांनो, आपण जर आपला जर दुसरा अपडेट पाहिला तर मित्रांनो आपला दुसरा अपडेट हा आहे की मित्रांनो खरंच सूर्यकुमार यादव दोन हजार चोवीसच्या I P एलमधून बाहेर जाणार का? हो मित्रांनो, मुंबई इंडियन्सला खूपच मोठा धक्का बसणार आहे. हो मित्रांनो, सूर्यकुमार यादव दोन हजार चोवीसच्या I P एलमधून बाहेर पडू शकतो. पण मित्रांनो तो पूर्ण I P L नाही, पण पहिला भाग म्हणजेच पहिल्या सात मॅचसाठी सूर्यकुमार यादव बाहेर पडू शकतो. हो मित्रांनो, I P एलमधून सूर्यकुमार यादव पहिल्या सात मॅचसाठी बाहेर पडू शकतो. कारण मित्रांनो तुम्हाला माहित असेल सूर्यकुमार यादवला आताच इंजरी झाली होती साऊथ आफ्रिकाच्या दौऱ्यावर. तर मित्रांनो आपण जर आपली तिसरी न्यूज बघितली तर मित्रांनो तिसरी न्यूज आहे की virat kohli खरंच दोन हजार चोवीसमध्ये आर सी बीचा कॅप्टन होणार का? मित्रांनो काही दिवसांपासून मित्रांनो ही न्यूज खूपच व्हायरल होत आहे, virat kohli पुन्हा दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये आर सी बीचा कॅप्टन होणार. परंतु मित्रांनो ही न्यूज पूर्णपणे फेक आहे. हो मित्रांनो, ही न्यूज पूर्णपणे अफवा आहे, असे अपडेट समोर आले आहेत. डुप्लेसिस पूर्णपणे फिट आहे व तोच दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये आर सी बीचा कॅप्टन असणार आहे. तर मित्रांनो यानंतर जर आपण लास्ट आणि चौथी अपडेट पाहिलं तर मित्रांनो ही अपडेट ही आहे की मित्रांनो धोनी पुन्हा नेटवर उतरला आहे. हो मित्रांनो, धोनी आता दोन हजार चोवीसच्या I P एलसाठी प्रॅक्टिस करण्यासाठी नेटवर उतरला आहे व धोनीने प्रॅक्टिससुद्धा सुरू केली आहे. तर, तर मित्रांनो ह्या होत्या I P L दोन हजार चोवीसच्या काय अपडेट. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडतो व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल नसाल चॅनल आता सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.